नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत वर्धा शहरामध्ये असलेल्या साईनगर येथील तान्हा पोळा बघण्यासाठी. गाडी पार्क करून आता आपण चाललो आहोत तान्हा पोळा बघण्यासाठी. इथे बघू शकता, बालगोपाल आपले नंदी घेऊन तसेच विविध वेशभूषा धारण करून उपस्थित झाले होते. इथे आहे श्रीरामाच्या वेशात बालगोपाल. बरेचसे बालगोपाल येथे शेतकऱ्याच्या वेशभूषेत आलेले होते. येथे शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील बालगोपाल. येथे दुर्गा देवीच्या वेशभूषेत बालगोपाल. सर्व बालगोपालांनी आपले नंदी खूप छान सजवून आणलेले होते. इथे आपण बघत आहात कृष्णाच्या वेशभूषेतील बालगोपाल. हा आहे येथील 2 नंबरचा सर्वात मोठा नंदी. येथे आलेला अजून एक सुरेख नंदी. येथे प्रत्यक्षात शंकर भगवान अवतरले होते. येथे ट्रॅक्टरवर सजवलेला नंदी तसेच शंकराची पिंड आता आपण बघत आहात. येथे ट्रॅफिकबद्दल माहिती देणारा बालगोपाल. ही आहे मासोळीवाली, आपला नंदी घेऊन इथे आलेली होती. हा आहे येथील सर्वात मोठा नंदी. त्याच्या मागे शंकर भगवान विराजमान आहेत. येथे नरकासुराच्या वेशभूषेतील बालगोपाल.
सर्व बालगोपालांनी खूप मेहनत करून येथे आपले नंदी सजवून आणलेले होते. येथे आपण बघू शकता तुळजाभवानीच्या वेशभूषेत बालगोपाल. येथे वडिलांच्या भूमिकेत आलेला बालगोपाल. हा आहे ट्रॅफिक सिग्नलमध्ये आलेला बालगोपाल. श्री संत गजानन महाराजांच्या वेशभूषेतील बालगोपाल आपल्या नंदीसोबत. इथे बाळकृष्ण आपले नंदी घेऊन आलेले होते.
मागील 30 वर्षापासून
येथे महादेवाच्या वेशभूषेत आलेले बालगोपाल. येथे पुन्हा एकदा आपण बघू शकता सुंदर असा नंदी.
योगेश भाऊ खाडे, वानखेडे, प्रशांत भाऊ बरगणे आणि इकडचे मंगेश भाऊ अंगुरकर सर्व या तान्ह्या पोळ्यासाठी सहकार्य करतात आणि नेहमी भाग घेतात. या सर्वांचं या तान्हा पोळा मित्रवारातर्फे परिवारच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो.
येथे बघू शकता तान्हा पोळा बघण्यासाठी झालेली गर्दी.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राज्यमंत्री
येथे मोटू पतलूला सुद्धा आणण्यात आले होते.
अमित भाऊ देशमुख, संचालक श्री बाजार समिती वर्धा यांनी मंचकावर येऊन आपले स्थान या ठिकाणी ग्रहण करावं अशी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य आम्हाला नेहमी लागत असतं.
उत्कृष्ट वेशभूषेसाठी येथे पारितोषिक ठेवण्यात आले होते, ते आता आपण बघत आहात.
तसेच विशेष
येथे आपण बघू शकता, एक अंतराळवीर सुद्धा आपला नंदी घेऊन आलेला होता. तसेच त्याच्याच बाजूला शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील बालगोपाल. पुन्हा आता आपण एक सुंदर असा नंदी बघत आहात. येथे ढगांमध्ये सजवलेला नंदी. गणपती बाप्पाची वेशभूषा धारण करून आलेला बालगोपाल आता आपण बघत आहात. तर मित्रांनो, वर्ध्यातील साईनगर येथील तान्हा पोळ्याचा हा उत्सव बघून आपण चाललो आहोत वृंदावन नगर येथील तान्हा पोळा बघण्यासाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. उद्या पुन्हा भेटू वृंदावन नगर येथील तान्हा पोळ्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.